मित्रांनो, झालंय गोरं फिरं पाणी पाजून ओके मध्ये. आबा टाकतात गंजी पेंड्या नियोजनबद्दल. मला म्हणतात ये टाकायला, पण मी म्हणलं व्हिडिओ काढायला टाईम भेटणार नाही मला. चलो, ऐसा मागताय ऐसा बांधलेत गुरं मस्तपैकी. ह्या झाडांना द्यायचंय बरं का पाणी, पण काय आहे, पाणी तिकडंच पोरा नाही, इकडं कवाना. काय जांभळ बी सुकायला लागली, सगळं हॉकच झालं. ऊन बी लई राव. ही छोटीशी गण लावली हो. अशा प्रकारे चाललंय नियोजन.
एवढ्या पेंड्या टाकायच्या गाड्यावर कोणतं गरज?
मी नाही गाडी थांबू शकत, टाकू गाड्या. मी आता हातपाय धुले.
काय नसतं इकडे पेंड्या टाकायला काय?
टाकू थोड्या वेळ, दहा पंधरा मिनिटात आलोच महागारी मी. अल्ला रानभावाच्या इथं काय चाललंय काय नाही. अशा प्रकारे चालत मी. होईल कशात बघ पाडले ते पायड बांधलेत वाटतं. फिटिंग. मित्रांनो, अशा प्रकारे फिटिंग झालेली आहे. ओके मध्ये काम झालंय, नियोजन भारी झाले हो. दिसलं, अशा प्रकारे नियोजन आहे. बस शिल्लक राहिले वरच बसवायचं अजून. इकडल्या खोलीतले झाले वाटतं नियोजन. हो, जबरदस्त नियोजन झाले असं, मस्त पैकी. हो.
मेरी तेरी जिंदडी सोन्या. अशा प्रकारे चाललंय नियोजन. बच्चे कंपनी तो बच्चे कंपनी. ओके, ये छोरा है, छोरा उनका, कामगारों का छोरा. हम्म. ए काय रनिंग आहे? ए ए येडे जत्रा पळती नुसती आणि काय करणार. कुठे गेली गाड्या? ए माघारी ये. दोघं तिकडे गेलेत पळत. ए इकडे आणखी. अहो, कशी पाहिजे तिकडे. आणि लावूनच काय घेणं देणं नाही. दिसतंय की इधर इधर दिख रहा है क्या? ऐसा दिखना चाहिए मैं.
ए, आजच आले त्याच्या.
काय आले? चला घरी चला.
इतके दिवस कुठं होता?
कुठं होता?
दिसत नव्हता तू.
कोण? तू जाती शाळेत सकाळी उठलं की
हा.
तो हे असतं की आद्या. ए माकडा इकडे बघ.
मग त्यांना शिजवलं, कोंबडी कापली.
<laughs>
मग त्यांना शिजवलं, बाकाला शिजवलं, कोंबडी कापली.
आबा अ आबा पाच मिनिटं थांबा, होतंय माझं पाच मिनिटं झालं की लगेच करू. मित्रांनो कडव्याची पेंड्या टाकायच्या थोड्यावर राहिलं तीस पंचवीस. थांब म्हणलं आबाला दहा पंधरा मिनिटं, पण पाच दहा मिनिटं या पाणी हे प्यायला ये.
गेलेस गेलेस.
मग मी पेंडे टाकून जाईन वर. ये इकडे चला. अशा तऱ्हेने तुम्हाला लावलेलं आहे वहिनीची फिटिंग घराची. काहीतरी नवीन लावण्याचा प्रयत्न असावा माणसाचा. गुरु मित्रांनो पाताळ रंगायच्यात. काय उपाय करावा लागेल बाबा गुरांना? हा
पाजावं लागेल.
काय राव, तो का ती काळा वासरू तो का मित्रांनो, तो का तिकडे ती बांधलंय काळा वासरू, तिथं भलतच पाताळ हागत ही काय सांगायची.
पोटाचा तयार झाला होता.
अहो, गाभण आहे आबा ती, गाभण काय तयार दिसते यात. तो का ते बघ कसलं तो का बघा, तो का ते हो
कुठे खाल्ले का सगळे आज हिरवं टाकतात थोडं.
का खाल्ले असेल कडोळातली दुधवणी आणि जावा की. हो का मित्रांनो काळा भंगार सांगतंय ती वासरू,
कांगड कांद्यातलं थोडं आणायचं बघ, मसाला मसाला पेंड पेंड पेंड.
त्याला उपटायला जावं लागेल मग. माझ्या बरी येता का मग काढता थोडतायत? आबाला नेतो जाताना आता मित्रांनो.
बाका काढून पेंड.
हो ताय पाणी द्यायचं की ढकलून तायातलं? ढकलू का? कारण ते नाही दिसत. हो सगळं निघालं का लगेच पाणी ओतलं तिथं.
ते पाणी वाटलं भिजत ना.
पाणी वाचल्या निघतंय मित्रा हो.
उद्या जर आपल्याला आणि करायचे ते मग.
उद्या अजून नियोजन आहे भातवड्याचं. अशा प्रकारे आधी आमचं गाणं म्हणतोय मटण शिजलं. <laughs> काय चाललंय आका नियोजन तुझं? आकाचे आमच्या अजून गुरं पाणी पाहायचे होय आका. अण्णा कुठे गेलं ग सकाळ तर?
तपासच नाही मग त्यांना कुठं बसल्यात जाऊन.
मी वाढू झाला भाऊ बघतोय अण्णा दिसणार. अण्णा कुठे गेलेत काय नाही.
काय पाणी टाकलं का नाही एखादं?
कशाचं काय होतं काय होत? आका काय करते?
आता असतं वय.
आणखी कोणावर बोलती?
येड आहे का काय?
आजी बरोबर.
येईल मग उद्या.
होय होय बर बर.
मटण शिजलं.
आता ग बस की. अशा प्रकारे चाललंय नियोजन.
काका
विनोद नाही मित्रांनो. ऊन आहे हो का, झाडांना पाणी घातलं तरी हो का सुकते तो.
वतन
असं होतंय नियोजन. आता मामा गेला बाई
नाही ते सामान आणायला गेले.
करमाल्याला दोघं हो का?
हो. आंबोनन
अनभावनन अनभावनन मामा.
मामा आम आम्हाला मग मग यायला लागले.
असा विषय चाललाय. काय करायचं या?
पाणी खूप चालला आहे, थोडं चालला आहे
आणि ती कायला गच गच कायला घेताय? काय करायचंय गादाच?
वर चढायला थोडं थोडं.
शिडी वय. बर बर.
म्हातारं नाही नाही.
आमचं अजूनच काय चाललंय? मटाना शिजायला चाललंय मग धरणं मित्रांनो. ओय आद्याला थान ना काही ना थानली ना अशी फटकुनी माग.
वर गेल्या पाणी.
हम्म नको बंद आता. काय काढतो नॉन स्टॉप आता. कुठं बसता वर गेल्या मोबाईल काढते काय. एक मिनिट राहिलाय. <laughs> आकाशी कोंबडी फरार झाली. चढा बरोबर.
तुमचा व्हिडिओ काढ चढाय, फक्त पडणार का?
पडलं की झालं मग पतंग होतोय पतंग.
पडल्या मग काय झालं लोटून.
हं.
काय नाही माग पतंग कात
ते कडं रोबा राहतो मग तुझ्या खांद्याला ढकल करतो.
तर दादू हां
मोडून काय?
कच मोडत असतो हळूच. हं. वर द्या हात जरा, पेंड्या पेंड्या जरा. मित्रांनो, आबा कधी चढीला अशा प्रकारे मला टाकायचे पेंड्या. आता व्हिडिओ बी एंड करण्याची बाहेर.
लाव. बाय बाय टाटा. लाचाला उद्या सकाळ लाचाला भेटूया.
हां, कवा भेटायची?
उद्या लाचा वाजता भेटूया.
उद्याला चल नाही, उद्या सकाळी म्हण.
उद्या सकाळी भेटूया.
हां, नव्या व्हिडिओमध्ये म्हण, नवीन व्हिडिओमध्ये.
बाय बाय टाटा. हं? नाही
चला, रामकृष्ण रामकृष्ण हरी, बाय बाय.
चला बाय बाय. लांब तुझा.
चला, हो का आबा चालल्यात वर.
बाय बाय टाटा.
ओके मग चला.